नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक अत्यंत पूर्ण महत्वदायक अशी किंवा अत्यंत महत्वपूर्ण अशी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, या कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या धोक्यात, हा कोर्स बंधनकारक, नवा नियम लागू. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, या कोर्स या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा नाविन्यपूर्ण आदेश, हा अभ्यासक्रम पूर्ण करणे बंधनकारक, सर्वोच्च न्यायालयाने केला लागू हा नियम. चला तर पाहूया सर्वोच्च न्यायालयाने काय सर्वोच्च न्यायालयाचा काय आहे आदेश व कोणत्या कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या धोक्यात आहे हे संपूर्ण जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून, ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. प्राथमिक शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात, ब्रिज कोर्स बंधनकारक, नवन नवीन नियम लागू, एका क्लिकवर वाचा संपूर्ण निर्णय. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या शिक्षकांना आता सहा महिन्याचा ब्रिज कोर्स करणे अनिवार्य होणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा ब्रिज कोर्स काय आहे आणि त्याची आवश्यकता काय आहे. चला तर याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. ब्रिज कोर्स म्हणजे काय? ब्रिज कोर्स हा एक अतिरिक्त प्रशिक्षण कोर्स आहे जो शिक्षकांचे अध्यापन क्षमता वाढवतो आणि त्यांचे अध्यापन कौशल्य सुधारतो. बी एड केल्यानंतर काही शिक्षकांना अतिरिक्त ज्ञान व कौशल्याची आवश्यकता असू शकते. ब्रिज कोर्सचा उद्देश शिक्षकांना त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षमतामध्ये सुधारणा करणे हा मुख्य हेतू आहे. इंडियन सपोर्ट जसे शरीराला आवश्यक असतात, शरीराची पोषक द्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी या आहारात इंडियन फूड सुपर फूड या घटकाचा आपण पदार्थाचा वापर करतो, समावेश करतो. त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राष्ट्रीय शिक्षण परिषद एन सी टी ने हा ब्रिज कोर्स आराखडा तयार केला आहे. या कोर्सच्या माध्यमातून शिक्षकांना नवीन अध्यापन पद्धती, शिक्षण सत्रांची रचना, पाठ्यक्रमातील अद्ययावत घडामोडी, प्रशिक्षण विषयक संपूर्ण विशेष प्रशिक्षण विषयी संपूर्ण माहिती. कोर्स कोणासाठी आवश्यक आहे? एन सी टी चा सदस्य सचिव अभिलाषा झा मिश्रा यांनी याबाबत अधिसूचना जारी केली. त्यामध्ये असे म्हटले की ज्या शिक्षकांनी फक्त अर्ज केला किंवा निवड झाल्यावर नोकरी स्वीकारली नाही त्यांना हा कोर्स अनिवार्य नाही. तसेच राज्यातील जे प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत जी समाप्त केली जातील. हा कोर्स त्या शिक्षकासाठी आवश्यक आहे की ज्यांनी बी एड केल्यानंतर अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आदेशामुळे प्रभावित होऊन नोकरी गमवावी लागली आणि सर्वोच्च न्यायालयाने सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या निर्णयावर निर्णय दिला. उत्तर प्रदेश मध्ये पस्तीस हजार शिक्षकांवर याचा प्रभाव झाला आणि त्याची नियुक्ती कोर्टात आव्हानाप्रमाणे किंवा आव्हानासारखे आहे. कोर्स मध्ये काय शिकवले जाईल? हा सहा महिन्याचा कोर्स शिक्षकांना व्यावसायिक आणि शैक्षणिक कौशल्यांचा वर्धित करण्यासाठी डिझाईन केला गेला आहे. त्यामध्ये खालील गोष्टी शिकवल्या जाईल. शिक्षण पद्धती आणि तंत्र. नवीन शिक्षण पद्धतीला तोंड देण्यासाठी शिक्षकांना विविध शिक्षण तंत्राची माहिती दिली जाईल. शिक्षण सत्राची रचना, विद्यार्थ्यांसाठी प्रभावी शिक्षण सत्र कसे असावे याबाबत मार्गदर्शन केले जाईल. विद्यार्थी शिकवणी साधनावर वापर म्हणजे साहित्य साधनाचा वापर. शिक्षकाने विविध शिकव शिक्षकाने विविध शैलीत शिकवताना टीचिंग एड जसे डिजिटल साधने, व्हिज्युअल चा वापर करणे या पद्धतीत प्रशिक्षणात दिला जाईल. विद्यार्थ्याचे व्यक्तिमत्व आणि मानसिकता समजून घेण्यासाठी मानसशास्त्रावर आधारित शिक्षकांना विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा अभ्यास करून त्यांच्यावर कसा संवाद करायचा याबाबत विशेष प्रशिक्षण दिले जाईल. व्यावसायिक नैतिकता, शिक्षकांना व्यावसायिक नैतिकतेचा महत्त्वपूर्ण सांगितला जाईल. याचा प्रभाव कोणावर होईल? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हा अभ्यासक्रम प्रामुख्याने उत्तर प्रदेश आणि इतर राज्यातील शिक्षकांना लागू आहे. याचा परिणाम असा झाला की पस्तीस हजार शिक्षकांसाठी न्यायालयात धाव घेतली असता नवीन अभ्यासक्रमासाठी ब्रिज कोर्स तसेच N C T R T ने पाचवी ते आठवी विद्यार्थ्यांसाठी एक ब्रिज अभ्यासक्रम तयार केला आहे. हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना नवीन अभ्यासक्रमाची ओळख करून दिली जाईल, जेणेकरून त्यांना शिक्षण घेताना किंवा शिक्षण घेण्यात कोणतीही अडचण येणार नाही. याकरिता हा ब्रिज कोर्स शिक्षकांना बंधनकारक केलेला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.